नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सुरक्षित राहण्यासाठी सार्वजनिक ठिकाणे आणि घरांभोवती सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे गरजेचे असून त्यामुळे गुन्हेगारीला आळा घालण्यास पोलिसांना मदत होईल, असे मत सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण अब्दागिरे यांनी तुकाई दर्शन येथे बोलताना व्यक्त केले. तुकाई टेकडी येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित कार्यक्रमात अब्दागिरे हे बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना लोककल्याण प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजाभाऊ होले म्हणाले, धार्मिक कार्यक्रमांबरोबरच सामाजिक बांधिलकी व सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. इतर संस्था व मंडळांनीही आपापल्या परिसरात सीसीटीव्ही बसवून संभाव्य होणाऱ्या धोक्यापासून समाजाचे हित जोपासावे. गुरुपौर्णिमा दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ मंदिरात अनेक भक्तांनी स्वामींचे सारामृत पोथीचे एक व तीन दिवसांचे आणि गुरुचरित्राचे सात दिवसीय पारायण केले. गुरुपौर्णिमा दिनी स्वामींचा रुद्राभिषेक सकाळी सात ते आठ श्री व सौ मंजुश्री रवी सोनवणे, श्री व सौ नमिता अनिल बोबडे, श्री व सौ सुधा प्रवीण चव्हाण, श्री स्वप्नील देवराम यांच्या हस्ते मंदिराचे पौराहित्य करणारे मोरेश्वर कुलकर्णी यांनी केला. दिवसभर धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गुरुपौर्णिमा दिनी भक्त स्वामींना गुरु करून घेतात. मंदिरात अनेक भक्तांनी स्वामींना गुरुपद देऊन दीक्षा घेतली. सायंकाळी सात वाजता सीसीटीव्हीचे अनावरण हडपसर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण अब्दागिरे यांच्या हस्ते करण्यात आले. सीसीटीव्ही प्रवीण होले यांनी तर इंटरनेट कनेक्शन साई केबल सर्व्हिसचे दीपक पाटोळे यांच्या वतीने मंदिरास लोकार्पण करण्यात आले. सायंकाळी आठ नंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी लोककल्याण प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजाभाऊ होले, गव्हर्नमेंट ऑडिटर राजू सावळगी, पांडुरंग शेंडे, चंद्रकांत वाघमारे आदी मान्यवर स्वामी भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन मंदिराचे व्यवस्थापक प्रवीण होले, शादा मुलानी, अविनाश गोडसे, भूषण चव्हाण, शैलेश काळभोर यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आनंद पाचांगणे, ओम घाडगे, वेदांत पाटील, हनुमंत चव्हाण, सलीम मुलानी, धीरज गायकवाड, प्रसाद होले, आदित्य साबळे, अंश खराडे, विशाल जगताप, प्रज्वल शितोळे, वेदांत शिंदे, अभिषेक गायकवाड, प्रसन्न होले, पृथ्वी भिसे, पार्थ महाजन, सार्थक पवार, मयूर भोसले, युगवीर घोरपडे आदी भक्तांनी परिश्रम घेतले. पाहूया हा वृत्तांत.
सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी मंदिरामध्ये सी सी टी व्हीचं आयोजन केलेलं आहे, ते बसवण्यात आलेले आहे. या ठिकाणी अगदी खडकाळ भाग होता, टेकडी होती, परंतु चार वर्षापूर्वी जेव्हा आपण मंदिर बांधलं आणि हळूहळू हा भाग सुशोभीकरण करत आणला आहे. यात आपल्या सर्वांचं सहकार्य आहेच.
सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सी सी टी व्ही कॅमेरे बसवली ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. C C T V camera असले की तिथं प्रिव्हेन्शन पण होतं गु- गुन्ह्यांचं, की एखादा माणूस जर असला तरी बाबा की घाबरतो की अ, इथं सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, इथं काही करायला नको, पकडले जाण्याची भीती असते हे ते. त्यामुळे सी सी टी व्ही कॅमेरे लावणं ही एक अ, अत्यंत चांगली गोष्ट आहे. अ, प्रत्येकानं हे स्वतःच्या घराच्या इथे पण सी सी टी व्ही कॅमेरे लावावेत, म्हणजे अ, आपणही सुरक्षित राहतो आणि समाजही सुरक्षित राहतो. त्यामुळे लोकसहभागातून जेवढे जास्तीत जास्त अ, कॅमेरे लावता येतील तेवढे अ, लावून घ्या. हा गुरुपौर्णिमेच्या दिवशी अ, संदेश देतो पोलिसांतर्फे.